ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 news bulletin.
Raigad जिल्ह्यासह राज्यभरात लोकशक्ती संजीवनी प्रतिष्ठानचे संघटनात्मक प्रस्थ मोठा आहे. अशातच श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार अदिती तटकरे यांना लोकशक्ती संजीवनी प्रतिष्ठान महाराष्ट्र यांनी आपला पाठिंबा जाहीर केला आहे. या पाठिंब्याचं पत्र राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्याकडे संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर संजय सोनावणे यांच्या आदेशानं संस्थेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष निलेश सोनावणे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष स्वराज सोनावणे यांनी सुपूर्त केला आहे. याबद्दल मंत्री अदिती तटकरे आणि खासदार सुनील तटकरे यांनी डॉक्टर संजय सोनावणे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचे आभार मानलेत.
मी डॉक्टर संजयजी सोनावणे आणि त्यांचे सर्वच पदाधिकारी सहकाऱ्यांचे आभार मानेन की आज त्यांच्या प्रतिष्ठाननी मला या ठिकाणी उमेदवार म्हणून पाठिंबा दिला. निश्चितपणाने त्यांचं जे समाजामध्ये असणारं काम आहे, त्यांच्या आपापल्या पद्धतीनं प्रत्येकजण हे काही ना काही समाजकार्य करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यांनी तो सकारात्मक प्रयत्न करत आलेले आहेत. माणगाव ही त्यांची जन्मभूमी आहे आणि त्याच्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये काम करत असताना आज त्यांचं पाठबळसुद्धा मला उमेदवार म्हणून मिळणं हे माझ्यासाठी अतिशय समाधानकारक आणि आनंदाची बाब आहे. असाच आशीर्वाद, पाठबळ हे पुढेसुद्धा सगळ्यांचं मिळत राहो अशीच माझी इच्छा राहील. धन्यवाद.
मी त्या संघटनेचं, सोनावणे साहेबांचं मनापासून स्वागत करतो की त्यांनी अत्यंत काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे पाठिंबा जाहीर केला आहे आणि त्यांना विश्वासही देतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलं आहे त्या संविधानाच्या माध्यमातूनच त्या रस्त्यावरनं चालत आम्ही या सगळ्या मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न करू. त्यांचं स्वागतच आहे.
लोकसभेमध्ये.